लेकरांना जर शाळेमध्ये निबंध लिहायला सांगितलं तर लेकरं माझी आईच लिहितात, माझा बाप लिहितच नाही. का? लेकरू मनमोकळ्या गोष्टी आईच्या जवळ सांगतं, मनातल्या गोष्टी आईला सांगतं, आई अडचणी आईला सांगतो. शक्यतो मुलं बापाशी मनमोकळ्यापणाने बोलत नाही. का? लहानपणापासून आई त्या लेकराला एकच सांगते, तिकडे जाऊ नको बाबा मारतील, ते खाऊ नको बाबा मारतील, ते पाहू नको बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील, बाबा मारतील. त्याच्या कानावर असं आदळतं, त्याला असं वाटतं की हा बाबा फक्त मारायलाच जन्माला आलेला आहे. त्याच्यामुळे लेकरू हळूहळू हळूहळू बापापासून दूर निघून जात. बाप खरंच तसा असतो भाऊ. मायबाप रामा वनवासाला जाऊ नको म्हणून रडणारी कौशल्या माता सगळ्यांनी पाहिली, पण राम वनवासाला गेले म्हणून राम राम करत जीव सोडणारा बाप दशरथ होता. जने कंसाशी कळेल माझ्या बाळाला मारेल. लपवा लपवा जगजेठी, सोळा सोळा मिठी लपवा लपवा जगजेठी, माझ्या कृष्णाला, माझ्या सावळ्याला, माझ्या लेकराला वाचवा म्हणून रडणारी देवकी भागवतकारांनी सांगितली. पण त्या लेकराला वाचवताना स्वतःचा जीव धोक्यात घालून यमुनेच्या महापुरातून विजांचा कडकडाट, ढगांचा कडकडाट, पावसांची रिपरिप, यमुनेच्या महापुरातून त्या लेकराला सुरक्षित स्थळी पोहोचवणारा बाप वसुदेव होता. जिजाऊ आई साहेबांनी छत्रपतींना घडवलं, सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे. पण शहाजी महाराजांचं काय? महाराजांच्या स्वराज्याची किंमत शहाजी राजांना चुकवावी लागली. छत्रपतींचं स्वराज्य बाळसं धरत असताना विजापूरकरांनी शहाजी राजांना कैद केलं होतं. त्याच्यात खंडोजी खोपडा होता, मलिक अंबर होता.